नमस्कार गाववाल्यानो. काय सध्या कोकणची परिस्थिती लय भयंकर आहो. काय गरमी, बाप रे, भयंकर उष्णता. 10 वाजता घरातनं बाहेर पडोक नको. तुमचा बरा हो, तुम्ही तिकडे एसीत वगैरे राहतास, तुमका काय टेन्शन नाही, कारण तुमका कोकणाशी काय माका वाटतं देण्या घेण्यात नाही. फक्त मुंबईत ना तुम्ही वरड घालतास, अरे कोकण आपला, कोकण वाचवूक हव्या. पण माका खरं नाही वाटत. कारण काय तर कोकणाकडे लक्ष हा कोणाचो? फक्त व्हॉट्सअपवर आणि इंस्टाग्रामवर आणि काय काय त्या ट्विटरवर सगळी वरड घालतात, कोकण आमचा, कोकण आमचा. अरे कशासाठी कोकण आमचा? कोकण ओस पडत चालला. कलच कोकणातल्या एका शाळेत गेलो होतं, सातवीत दोन, चौथीत तीन, पाचवीत एक पण नाही, पहिलीत दोन आणि दुसरीत एक. नऊ पोरात सातवी पर्यंतच्या शाळेत आणि मास्तर चार. गणित करा हो, गणित करा. नऊ पोरांनी चार मास्तर. काय चालला परिस्थिती, काय चालली या कोकणची? या कोकणात तुमका सांगतोय मी 2000 माका वाटता 6 साली बघितलंय. मी एका शाळेचा जेवण करी, माझ्याच गावच्या, 136 पोरा होती. आज तिथे फक्त 38च होत. कमी किती झाली ती बघा, 98 पोरा कमी झाली. किती वर्ष आहेत? 20 वर्ष आहेत. ही परिस्थिती आपल्या कोकणची हा, आणि ह्या सगळ्याका जबाबदार आपण हो, जबाबदार आपण आहो. आपण जरा वेगळे झालेलो हो, त्याच्यामुळे हे शासन करते ते परप्रांतीय जीव तोडून कोकणावर येतं आणि कोकणची अगदी तळा मुळापासून पाळा मुळा खणून काढतं. मागेच त्या रिफायनरीचं आंदोलन झालं ना, त्यावेळी तुमका माहित आहे, तुम्ही पण इला होतास, जे इले नाही तिने बघितला नाही की जगात खंय असं आंदोलन झालं नाही, एवढा मोठा आंदोलन आम्ही केलेलं आहे. मार खाल्लेलो, शासनानं अश्रुधूर सोडला, पोलिसांनी लाठीचार्ज केला नाही, आमच्या पाठी रात्रंदिवस पोलिसांचो ससेमिरा होतो. आम्ही कधी कधी शाळेच्या बिळात पण रवलेले. का तर त्यांच्या तावडीत मिळो नये, आमका आंदोलनाक जावक हवे, नाहीतर ते आतमध्ये घालून ठेवला आणि मी आंदोलनाक जाणार कोण हो? अशी परिस्थिती होती. आणि ह्या माका वाटतं 7-8 महिन्यात थोडीशी परिस्थिती निवाळली होती. थोडीशी निवाळली होती म्हणजे काय माहिती आहे, तो निवडणुका येल्यो आणि प्रत्येक त्या उमेदवारांना सांगितलं रिफायनरी येणार नाही, माझ्या अजेंड्यावर मी लिहून टाकलंय. दुसऱ्या उमेदवारानं पण त्याच केला आणि तिसऱ्या उमेदवारानं पण त्याच केला. आमका खात्री पटली, आता कसली रिफायनरी येता, हे सगळं आता आमचं.
मग आमच्या ह्या कोकणात काय काय रवलेल्या कार्यकर्त्यांनी जोर लावला नाही, ते पण उठले, सांगत सुटले, अरे रिफायनरी येऊची नाही हेका मध्ये, रिफायनरी येऊची नाही तेका मध्ये. केला नाही सगळ्यांनी मतदान, पण रिफायनरी येऊ नये म्हणून मतदान झालेलं आहे. मग आता तेका जबाबदार आता जे निवडून इलेले उमेदवार होत ना, ते होत. उद्या समजा रिफायनरीचा सावट इल्याच आंदोलनात उतरोक लागात, तेंका कोणाका, ज्यांका निवडून दिलेले उमेदवार तेंका, जे निवडून नाही इले, निवडून न येता निवडून नाही इले, तेंका पण आम्ही मतदान केलेलं होतं, ते आता पुन्हा दुसरीकडे गेले, तिन्ही पण आंदोलनात येऊचं आहे. जबाबदारी आहे त्यांची, आम्ही मतदान केलेलं होतं त्यांका, फुकट नाही सांगत. आणि दुसरी गोष्ट, मुंबईवरना जे जे मता देऊसाठी इथे इले होते ना, तिन्ही पण आंदोलनात इथे येऊक लागात. आम्हीच कित्या म्हणून मर मर मरवतो रात्रंदिवस. आणि 3 वर्ष आम्ही लय त्रास काढलेलो, लय त्रास सहन केलेलो. हे तुमका सांगोची वेळ किती आयली. परवाच्या दिवशी आपल्या मुख्यमंत्र्यांनी ह्या कोकणाक चूड लावला नाही. कोकणाच्या भोवती आगीची पूर्वी नाही का जोकियाची चूड असा, ती गोल फिरवला नाही, पेटवला नाही, शांत झालेला कोकण. तुमका माहित असात, परवाच्या दिवशी खायच्या तरी भाषणात त्यांनी वक्तव्य केला नाही, या बारसूत रिफायनरी आणणारच. आम्ही काय करणार? मग आम्ही सुद्धा त्यांका सांगितलेलं, बारसूत म्हणजे कोकणात, कोकणात जर रिफायनरी आणणार असणार तर बारसूचा मागचा आंदोलन तुम्ही बघितलात, त्याच्यापेक्षा 10 पट मोठं आंदोलन करू. घाला गोळयो, गोळयो घाला, मारा सगळ्यांका आणि करा तुमची रिफायनरी. आमका काही फरक पडणार? मारा सगळ्यांका. हो, पण काहीतरी विचार करा, कोकणाबद्दल काहीतरी आस्था बाळगा. हा, इथल्या कोकणातल्या माणसांनी काय केला आणि ह्याचो पण जरा विचार करा. आज तुमका सांगतो, आत्ताचे आमचे राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार, त्यांच्याशी ज्यावेळी आमच्या लोकांनी संपर्क साधला आणि त्यावेळी तिने आता जस्ट माका वाटतं महिन्यापूर्वी सांगितलं आणि रिफायनरी हो माझो विषय नाही, मी रिफायनरीचो विषय सोडून दिलो.
तसेच साकडा आम्ही पालकमंत्र्यांका घातलेला हो. पालकमंत्र्यांका पण सांगितलेलं ना आम्ही, रिफायनरी ही आमच्याकडे येता कामा नये. मग एवढा असताना मुख्यमंत्री जर तिकडनं सांगत असती तर आमका भीती कसली आ? आमच्यासोबत कोण कोण आहेत ते बघा ना, बघा. पालकमंत्री आमच्यासोबत आहेत, आमदार आमच्यासोबत आहेत, इथली सगळी जनता आमच्या सोबत आ, आजूबाजूच्यो सगळ्यो संघटना आमच्या बाजूनच, मच्छीमार संघटना, आणि कोण कोण हवे सोबत आपल्या? नाही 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 नाही, यावेळी मात्र काय झालंय तरी सुद्धा आम्ही तुटून पडणार. आम्ही कधी पण कायदो हातात घेतलो नाही, ह्याच्या पुढे पण घेणार नाही. एक वेळ या कोकणासाठी मरून जाव, पण जोपर्यंत आमच्या जीवात जीव आ तोपर्यंत रिफायनरी होऊ देणार नाही. तेव्हा गाववाल्याने तुमका मी पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही राहतो कोकणात, तुम्ही राहतास मुंबईत. हे सगळे मोठमोठे शासनकर्ते, राजकर्ते हे सगळे राहतात एसी मध्ये. त्यांका काय बाहेर काय होता, कसला हिंबार पडला, कसलो पाऊस पडता, किती थंडी, ह्याचो काय फरक पडत नाही. त्याचो फरक कोणाक? आम्ही रात दिवस मरतो शेतावर, आमका पडता हो. आमका 10 वाजता घरात परत जावं लागता आत्ताच्या ह्या दिवसात. मे महिन्याचा विचार करा. आणि ही जर रिफायनरी जर तिने आणला असली ना, हे सगळे डोंगर तोडती, ही सगळी वडाची झाडा तोडती, वर काय हा नाही त्याचो सत्यानाश करती आणि रिफायनरी करती त्याच्यावर. त्या काळात इथे काय प्रकार घडात, काय उष्णता होईत, काय हवामानाची वाट लागात, ह्याचा विचार करा. आम्ही ह्या सगळ्याचा विचार केलेलो, तुम्ही पण करा. हळू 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 ना ह्या कोकणाकडे वळा. तुमका सांगतोय, कोकणात लय काय करू सारख्या हो. आत्ता मी बरीच भटकंती करतो, प्रत्येक गावात जातोय, प्रत्येक शाळेत जातोय, कोण कोण नवीन नवीन काय काय करतात तिथे तिथे जातो. आजपर्यंत मी 3-4 लोकांकडे पोहोचलो. परवाच एका सोलगावात नतू गिजबांकडे गेलो होतोय, त्यांनी गोशाळा काढला आणि या गोशाळेत 70-80 गुरा आहेत. नुसती गुरांची गोशाळा काढून थांबले नाही, बाजू कुक्कुटपालन केला आणि कुक्कुटपालन केल्यानंतर आजूबाजू सगळं भाजीपाला लावला आणि या ओ झेंडूची फुला, शेवग्याचे शेंगो, मिरची, कोबी, फ्लॉवर, काय विचार नको, सगळ्याच केला. आणि मी त्यांना विचारलं काय हो हे कसं, माका काय सुद्धा म्हणत विकत आणूक लागत नाही, आणल्या तर तेल, बाकी सगळ्या म्हणता पिकवतोय मी इथे.
माका सांगा, कशाक जाव काय हो? आम्ही तिकडे जातो मुंबईत, 15 ते 20 हजार जास्तीत जास्त पगार घेतो. पगार घेतल्यानंतर काय असता माहिता? महिन्याच्या शेवटी आमची टंचाई असता म्हणजे असता. त्याच्यात ना एखादा आजारपण इलाय, काय कार्य इलाय, तर आमका कर्ज काढूक लागता. मग कर्ज काढताना लय पैसे खर्च होतात. लग्न म्हटलं तर पुन्हा कर्ज काढूक लागता. हो, ह्या सगळ्या करण्यापेक्षा आपण इथे इलेले ना, कोकणात रवलेले ना, लय काय करता येत, एकमेकाच्या संगतीत आपण काहीतरी करू. तुम्ही म्हणतास की आम्ही एकमेकाच्यो तंगडो वडतो, तशो नाय वडूचो. आपण एकमेकाक साथ देऊया आणि ह्या कोकण जपूया, ह्या कोकणासाठी वाटात त्या करूया. या तुम्ही हळूहळू कोकणात या, एवढ्याच सांगान. धन्यवाद.